Audio Jungle.
लाडकी बहीण योजनेची जाहिरातबाजी करणे म्हणजे बहिणीच्या गरिबीची चेष्टा आहे, अशी टीका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केली. मिरज विधानसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचारसभेत सुषमा अंधारे या बोलत होत्या. उद्योगधंदे गुजरातला नेत असताना अडथळा न करणारा व्यक्ती म्हणून एकनाथ शिंदे यांना भाजपने मुख्यमंत्री बनवलं आहे, असं सांगून सुषमा अंधारे पुढे म्हणाल्या, जातीपातीचे विष पेरून राजकारण करणाऱ्या भाजपाला जनता कंटाळली आहे. मिरजेतील दोन नंबरचे धंदे बंद करायचे असेल तर उमेदवार तानाजी सातपुते यांचे 2 नंबरचे बटन दाबून सातपुते यांना विजयी करा, असं आवाहनही सुषमा अंधारे यांनी केलं. योजना आणताय का ब्लॅकमेलिंग करताय, असा सवालही सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला. यावेळी उमेदवार तानाजी सातपुते, राष्ट्रवादी उपाध्यक्ष मनोज शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, बजरंग पाटील, अय्याज नायकोडी, बाळासाहेब होनमोरे, मोहन वनखंडे, CR Sanglikar, Abhijit Harge, Chandrakant Maigure उपस्थित होते.
लय हुशार ज्ञानी माणसं आहे तुम्ही. आणि तुम्ही तुमच्या बहिणीला, लेकीला, मुलग्याच्या लग्नात खर्च केला असेल, बहिणीचं शिक्षण केलं असेल, लग्नाचा खर्च केला असेल, ऋण पाणी काढून, पैसे काढून, कर्ज काढून बहिणीचं लग्न लावलं असेल. तिच्या लग्नात काय भांड कुंड, काय mixer, cooker, fridge, TV, sofa, काय वाटेल ते दिलं असेल. दिलं का नाही? जग रीत आहे का? जगावेगळं केलं का? जगाची रीत आहे, सगळ्यांनी केलं, तुम्ही केलं. तुम्ही कधी बहिणीच्या लग्नात बॅनर लावला का? लाडक्या बहिणीला लग्नात मिक्सर दिला, मग 2000 रुपये आता 2200ला, म्हणजे आता 4000ला बी झाला असेल मिक्सर. लाडक्या बहिणीला 20,000चा कलर टीव्ही दिला, लावला बॅनर? हा? आणि कधी बहिणीच्या सासरी गेला असेल तिला भेटायला, तर गावचा वानोळा घेऊन गेला असेल, आहे का नाही? कधी आंबे घेऊन गेला असेल, कधी ज्वारी, कधी गहू, कधी घनसा तांदूळ घेऊन गेला असाल, हा, कधी अजून काही काही कारलं दोडकं, काही शेतातला भाजीपाला घेऊन गेला असेल. जाता जाता बहिणीला भेटून येताना बहीण म्हणली असेल, अरे दादा, तुझ्या दाजीची लई गडबड चालली बघ, आणि तुझ्या भाच्याला बी लई ताप आलाय, दाजीचा पगार काही झाला नाही. तुम्हाला बहिणीबद्दल प्रेम वाटलं, खिशात हात घेतला, बहिणीला तुम्ही 10-5 हजार रुपये दिले. तुम्ही बस स्टँडला येऊन बॅनर लावला का? लाडक्या बहिणीला 50 किलो घनसाळ तांदूळ घेऊन आला, लावला?
का केलं नाही? तुम्हाला बहिणीचं नातं कळतं, तुम्हाला बहिणीच्या नात्याची मर्यादा कळते, तुम्ही बहिणीच्या गरिबीची टिंगल उडवत नाही, अजिबात टिंगल उडवत नाही. हे बदमाश काय करायला लागले? ह्यांना बहीण कळते, बहीण कळत असती तर बहिणीला दिलेल्या 1500 टिकल्याचा बॅनर लावला असता होय यांनी. बरं, ह्यांनी कोणता खिशातून काढून दिलं? काय ह्यांच्या बापदादाच्या प्रॉपर्टी विकून दिल्या काय ह्यांनी? हा? काय देवेंद्र फडणवीसनं काय नागपूरचा रेशीम बागेचा बंगला विकून दिला? का अजित पवारला बारामतीची प्रॉपर्टी विकून दिली? हा? काय एकनाथ शिंदेने टाकळीची जमीन विकून दिली? हे आपलेच पैसे होते, आपल्या जीएसटीचे, आपल्या टॅक्सचे पैसे होते, आपल्या पैशावर त्यांचा बॅनर. की येणाऱ्या 20 तारखेला या मिरज विधानसभा मतदारसंघातली कुठलीही पेटी फोडली, कुठलीही पेटी फोडली तर मशाल आणि मशाल सगळीकडून दिसली पाहिजे. किती नंबर आहे दादा? 2 नंबर. काय नंबर मिळाला? 2 नंबर. हे सगळे 2 नंबरचे धंदे करणाऱ्या लोकांना जर गाडायचं असेल तर मशीनवरचं 2 नंबरचं बटन दाबावं लागतं.